नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत शिपूर येथे आणि शिपूर येथे भव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडणार आहे आणि हे मैदान आयोजित केलेलं आहे. माननीय शिवाजीराव महाडिक अ, हे या संपूर्ण अ, बैलगाडी शर्यतीच्या अ, नियोजनामध्ये आयोजक आहेत. आजच माननीय अमरसिंहदादा पाटील असतील, आनंदसागर पुजारी असतील यांनी येऊन मैदानाची पाहणी केली, मैदान बघितलं आणि अ, सगळ्यात मिरज पूर्व भागातील अतिशय चांगलं असं हे मैदान आहे. फार मोठा अतिशय भव्य असा पट्टा आहे आणि या पट्ट्यावरती एक लाख रुपयेसाठी बैलगाडी इथं शर्यत होणार आहे. एक लाख रुपये बक्षीस आहे, पंच्याहत्तर हजार आहे, एकावन्न हजार आहे, अशा भव्य अशा बक्षिसाची ही बैलगाडी शर्यत इथं पार पडणार आहे. नुकतीच लंपी आजाराच्या कारणं देत जिल्हा प्रशासनानं याच्यावर बंदी घातली होती. मात्र माननीय समितदादा कदम जे जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी नुकतीच ही बंदी, ही स्थानिक पातळीवरची जी जिल्हा लेवलला बंदी होती ती उठवली, त्यांच्या प्रयत्नातनं उठवली आणि अनेक बैलगाडी शौकीनांना याचा आनंद झाला, शेतकऱ्यांना आनंद झाला, कारण लंपीची कारणं देत जिल्हा प्रशासनाने याच्यावर बंदी घातली होती. मात्र समितदादा कदम यांच्या माध्यमातून ही बंदी उठवण्यात आली. या भव्य अशा बैलगाडी शर्यतीला माननीय अमरसिंहदादा पाटील असतील, आनंदसागर पुजारी असतील, सुरेश बापू कोळेकर असतील, तसेच अनेक मान्यवर सुद्धा या शर्यतीला अ, उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते उप अ, इथं अ, शर्यती होणार आहेत. माननीय समितदादा कदम हे प्रमुख पाहुणे म्हणून या बैलगाडी शर्यतीला असणार आहेत. आज आपल्याबरोबर शिवाजीराव महाडिक आणि त्यांची संपूर्ण टीम आहे. आज आपण त्यांना विचारतोय की नेमक्या या शर्यती कशा पार पडणार आहेत ते. नमस्कार. की या शर्यती ज्या पार पडणार आहेत या अ, अ, म्हणजे क- कोणत्या स्वरूपात असणार आहेत, किती वाजता चालू होतील आणि साधारणतः तुमची काय अपेक्षा आहे की किती बैलगाड्या इथं ये- ये- येतील?
आता इथं असं आहे, शिपूर डोंगरवाडी पट्टा आहे, हा नावाजलेला पट्टा आहे. हा, हे ह्या पट्ट्यावरती कुठलंही माझं लाठी काठी जे काय असेल ते शासकीय नियमाप्रमाणेच आमचे पंच अ, ह्या बैलगाडी शर्यती पार पाडतात. त्यामुळं इथून कोल्हापूर जिल्हा असेल, कर्नाटक असेल, सातारा, सोलापूर इकडून सगळी जेवढी बैलप्रेमी आहेत किंवा बैलगाडी शर्यतप्रेमी आहेत ही सगळी इथं ह्या पट्ट्यावर येणार येणार.
येणार आहे. हां.
दुसरी गोष्ट म्हणजे बैलगाड्या ह्या जनरलमध्ये दहा गाड्या नोंद आहेत. हा, ह्यात चांगले चांगले नावाजलेले बैल आहेत, अ, जे काय ठराविक बैल म्हणून नावाजलेले आहेत, हरणे असेल, अ, बैजा असेल, हेलिकॉप्टर असेल, ब्रेक फेल असेल, असे नावाजलेले बैल सर्व इथं उपस्थित राहणार आहेत.
हां हां बरोबर, ब्रेक फेल असेल, <laughs> बरोबर.
त्यांच्या गाड्या नोंद आहेत.
त्यानंतर असं होणार आहे इथं की जो शासकीय नियमाप्रमाणे जे काय शासनाचे नियम असेल त्या नियमाप्रमाणेच ह्या बैलगाड्या शर्यती पार पडतील पार पडतील.
पार पडतील. अ, साधारणतः रविवारी अ, किती वाजता या शर्यती अ, चालू होतील?
तसं आम्ही जाहिरातीमध्ये एक वाजताचा टाईम दिलेला आहे, कारण आदत हे कसं असते, बैलांची दातं मोजणे हे आमचे पंच त्याला वेळ द्यावा लागतो.
अगदी अगदी अगदी
मग हे आमचे पंच काय करतात, दातं त्यांचे मोजणे किंवा कोण वैद्यकीय तपासणी असतील, त्यांचे सर्टिफिकेट असतील, आधार कार्ड असतील, फोटो बैलांचे असतील, हे सर्व चेक करण्यात वेळ जातो म्हणून आपण एकचे टाईम दिलेला आहे.
वैद्यकीय तपासणी असतील, ओके, हां हं. अगदी
साधारण दोनच्या दरम्यान शर्यती ही पहिली आदत शर्यत ही पहिल्यांदा दोनला वाजता सुटेल.
सुटेल. अ, इथं प्रमुख पाहुणे म्हणून जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम इथं उपस्थित राहणार आहेत आणि आणखीन कोण अ, आहेत?
आता आम्ही जाहिरातीमध्ये भरपूर पाहुण्यांना निमंत्रित केलेलं आहे. जसे असतील संजय हजारे असतील, सुरेश बापू कोळेकर असतील, एरंडोलीचे माजी सरपंच तानाई दळवी असतील, आपले जनस्वराज शक्ती पक्षाचे अमरसिंग दादा पाटील असतील,
हां हं. हां हां
जिल्हा अध्यक्ष आनंद सागर पुजारी साहेब असतील, कुरणे अण्णा असतील, असे बरेच प्रतिष्ठित लोकांना आम्ही जाहिरातीत म्हणजे गडबडीत काढल्यामुळं आम्ही जाहिरातीत नाव टाकू शकलो नाही, पण वैयक्तिक आम्ही फोन करूनही सांगितलेलं आहे की कार्यक्रमाला उपस्थित राहावा.
हं. हां अगदी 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 बरोबर.
प्रमुख पाहुणे म्हणून आपले प्रदेशाध्यक्ष जनस्वराज पक्षाचे समितदादा कदम हे यांच्या हस्ते जनरलचे नारळ फोडून शर्ती सोडण्यात येईल. पंच ह्या पट्ट्याचे पंच म्हणून काम पाहतील प्रशांत कदम म्हणून डोंगरवाडीचे आहेत, उत्तम कदम म्हणून डोंगरवाडीचेच आहेत, मोहन हेगडे म्हणून डोंगरवाडीचेच आहेत, शिपूरचे अमर सूर्यवंशी, शिवाजी नाईक आणि आमचे डेप्युटी सरपंच जे आहेत राजेंद्र देसाई, हे सर्वजण पंच म्हणून इथं काम पाहतील.
हां हं. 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 हां
कुठल्याही म्हणजे कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतील.
हां अ, म्हणजे अतिशय भव्य आणि दिव्य अशा या शर्यती पार पडणार आहेत. तब्बल एक लाख रुपयेसाठी बैलजोड्या पळणार आहेत. हरण्या असेल, ब्रेक फेल असेल, हेलिकॉप्टर बैजा असेल, धनवाड काळा असेल, हे सगळे प्रमुख बैल त्या या दिवशी इथे येणार आहेत, या बैलजोड्या इथे येणार आहेत आणि अतिशय भव्य आणि दिव्य असं हे मैदान आहे आणि ते पारही चांगल्या पद्धतीनं पडणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं बक्षिसाचं आयोजन केल्यामुळं लाखोच्या संख्येने इथं प्रेक्षक गोळा होणार आहेत.